नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ तुमच्या राशीनुसार जाणून घ्या तुमचे कोण आहेत कधी विचार केला आहे का की देवी देवतांची कृपा तुमच्या जीवनावर विशेष रूपाने असते कोणत्या देवतेची पूजा केल्याने तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर होऊन सुख समृद्धी आणि यशाची दारे उघडली जातील हिंदू धर्मात तेहतीस कोटी देवी देवता आहेत पण तुमच्यासाठी योग्य इष्टदेव कोण हा प्रश्न अनेकांना सतावतो प्राचीन ग्रंथ आणि ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या राशी आणि ग्रहाच्या प्रभावानुसार प्रत्येक व्यक्तीसाठी एक विशिष्ट देव असतो ज्यांची उपासना केल्यास जीवन अधिक आनंददायक आणि शुभ फलदायी बनते आपल्या आयुष्याच्या या प्रवासात तुमच्या राशीनुसार तुमचे इष्टदेव कोणते आहेत आणि त्यांच्यासाठी आणि त्यांच्या कृपेसाठी कशी पूजा करावी अग्निपुराणात देखील म्हटले आहे की आपल्या राशीनुसार देवी देवतांची पूजा केल्याने लवकरच शुभ फळ प्राप्त होते म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा जेणेकरून त्यांनाही या महत्वपूर्ण माहितीचा लाभ मिळू शकेल एक मेष राशी मेष राशीच्या लोकांचा स्वामी मंगळ ग्रह आहे जो साहस आणि ऊर्जा यांचे प्रतीक मानला जातो या राशीचे भगवान श्रीराम श्री आणि हनुमानजींची पूजा केल्याने मेष राशीच्या लोकांना त्यांच्या कार्यात यश आणि आत्मविश्वास प्राप्त होतो याशिवाय माता शैल्यपुत्री आणि माता सरस्वती देखील यांचे प्रिय देवी आहेत जर मेष राशीचे लोक नियमितपणे हनुमान चालीसा पठण करतील किंवा मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन पूजा करतील तर ते जीवनातील सर्व अडचणींवर मात करू शकतात आणि यशस्वी होऊ शकतात दोन ऋषभ राशी ऋषभ राशींचा स्वामी शुक्र ग्रह आहे जो प्रेम आणि सौंदर्याचं कारक मानला जातो या राशीच्या लोकांसाठी माता दुर्गा इष्ट देवी मानल्या जातात दुर्गा माता यांची पूजा केल्याने ऋषभ राशीच्या लोकांना प्रेम सौहार्द आणि समृद्धी यांचे आशीर्वाद मिळतात ब्रह्मचरणी देखील या राशींच्या पूजनीय देवी आहेत या राशींचे प्रमुख देवता भगवान विष्णू आहेत जर ऋषभ राशीचे लोक नियमितपणे माता लक्ष्मीची पूजा करतील तर त्यांना सुख आणि समृद्धी मिळेल विशेषत शुक्रवारी माता लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या आराधना केल्यास आर्थिक स्थैर्य आणि मानसिक शांतता मिळते तीन मिथून राशी मिथून राशीचा स्वामी बुध ग्रह आहे जो बुद्धिमत्ता आणि संवाद कौशल्याचे प्रतीक आहे या राशीच्या लोकांचे इष्टदेव भगवान गणपती आणि भगवान विष्णू आहेत भगवान गणेश हे विघ्नहर्ता मानले जातात आणि त्यांचा आशीर्वाद घेतल्याने मिथुन राशीच्या लोकांचे ज्ञान आणि बुद्धिमत्ता वाढते याशिवाय माता चंद्रघटा आणि माता भुवनेश्वरी देखील यांचे पूजनीय देवी आहेत बुधवारी भगवान गणपतीची पूजा विशेष लाभदायक मानली जाते गणेश चालिसा पठण आणि बुध ग्रहाच्या शांततेसाठी हिरव्या रंगाचा अधिकाधिक वापर केल्यास मिथुन राशीच्या लोकांचे सर्व कार्य यशस्वी होऊ शकतात चार कर्क राशी कर्क राशीचा स्वामी चंद्र ग्रह आहे जो मन भावना नियंत्रित करतो आणि या राशीच्या लोकांचे इष्टदेव भगवान शिव आहेत शिवजींची पूजा केल्याने कर्क राशीच्या लोकांना मानसिक शांती भावनिक स्थैर्य आणि आध्यात्मिक शक्ती मिळते याशिवाय देवी काली देवी काली आणि माता सिद्धिदात्री देखील या राशीच्या पूजनीय देवी आहेत सोमवारी भगवान शिवांची पूजा करणे आणि ओम नम शिवाय मंत्राचा जप करणे कर्क राशीच्या लोकांसाठी अत्यंत लाभदायक मानले जाते पाच सिंह राशी सिंह राशीचा स्वामी सूर्यग्रह आहे जो आत्मविश्वास आणि यशाचे प्रतीक आहे या राशीच्या लोकांचे इष्टदेव भगवान हनुमान आणि देवी गायत्री आहेत हनुमान चालिसा पठण केल्याने या ऋषीच्या लोकांना साहस आणि शक्ती प्राप्त होते गायत्री माता यांच्या पूजने मानसिक आणि आध्यात्मिक शक्ती वाढते माता पितांबरा आणि माता काल रात्री यांची आराधना देखील लाभदायक आहे रविवारी सूर्यदेवाला अर्ध म्हणजेच पाणी अर्पण केल्याने आरोग्य आणि यश मिळते सहा कन्या राशी कन्या राशीचे राशीच्या लोकांचे इष्टदेव भगवान गणपती आणि भगवान विष्णू आहेत देवी दुर्गा आणि माताश्वरी यांची पूजा लाभदायक ठरते देवी लक्ष्मी आणि माता सरस्वती यांच्या कृपेने आर्थिक स्थिरता मिळते बुध ग्रहाच्या संतुलनासाठी बुधवारी गणपतीची पूजा करा सात तूळ राशी तूळ राशीचे स्वामी शुक्र ग्रह आहेत या राशीचे इष्टदेव देवी माता दुर्गा आहेत आणि यांच्या पूजेमुळे जीवनात संतुलन आणि शांती आणि समृद्धी देव मिळते देवी लक्ष्मी देवी ब्रह्मचारिणी आणि श्रीविद्या यांची पूजा देखील फायदेशीर ठरते शुक्रवारी लक्ष्मी मातेची आराधना करून सफेद फुल अर्पण करावेत आठ ृिक राशी वृच्चिक राशीचा स्वामी मंगळ ग्रह आहे या राशीचे इष्टदेव भगवान हनुमान आणि भगवान राम आहेत हनुमान आणि श्रीराम यांच्या पूजेमुळे राशीच्या लोकांना साहस संरक्षण आणि यश मिळते देवी काला देवी काली आणि माता सिद्धिदात्री यांच्या पूजेमुळेही लाभ होतो मंगळवारी हनुमान चालीसा पठण केल्याने शुभफळ मिळते नऊ धनु धनुराशीचा स्वामी गुरु बृहस्पती ग्रह आहे या राशीचे इष्टदेव भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी आहेत भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची पूजा केल्याने जीवनात समृद्धी आणि ज्ञान मिळते गुरुवारी भगवान विष्णूची आराधना केल्याने मनोकामना पूर्ण होतात दहा मकर राशी मकर राशी स्वामी शनी ग्रह आहे या राशीचे इष्टदेव भगवान हनुमान आणि भगवान शिव आहेत शनिवार हनुमानजींची पूजा करावी माता काली आणि सिद्धी रात्री देवीची आराधना केल्यास आध्यात्मिक प्रगती होते कुंभ राशी कुंभ राशीचा स्वामी शनी ग्रह आहे या राशीचे इष्टदेव भगवान हनुमान आणि भगवान शिव आहेत शनिवारी हनुमानजींची पूजा केल्यास शक्ती धैर्य धैर्य आणि आध्यात्मिक उन्नती मिळते बारा मीनराशी राशीचा स्वामी बृहस्पती ग्रह आहे बृहस्पती गुरु ग्रह आहे या राशीचे इष्टदेव भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी आहेत गुरुवारी भगवान विष्णूची पूजा केल्याने ज्ञान आणि आध्यात्मिक उन्नती मिळते जन्म महिन्यानुसार इष्ट जर तुम्हाला तुमची राशी माहीत नसेल तर जन्म महिन्यानुसार इष्ट देव पुढील प्रमाणे असतील जानेवारी नोव्हेंबर भगवान शिव किंवा गणपती फेब्रुवारी भगवान शिव मार्च डिसेंबर भगवान विष्णू एप्रिल सप्टेंबर ऑक्टोबर गणपती मे जून माता भगवती ऑगस्ट जुलै भगवान विष्णू आणि गणपती जन्मवारानुसार कष्टदेव ज्यांना जन्मवार, जन्मवार माहीत आहे पण वेळ माहीत नाही त्यांच्यासाठी इष्टदेव पुढीलप्रमाणे पुढील प्रमाणे असतील रविवार भगवान विष्णू सोमवार भगवान शिव मंगळवार भगवान हनुमान बुधवार भगवान गणपती गुरुवार भगवान शिव शुक्रवार माता लक्ष्मी शनिवार भगवान भैरव तुमच्या इष्टदेवतेची योग्य आराधना केल्याने जीवनात यश सुख आणि समृद्धी येते मित्रांनो आपल्या राशीनुसार श्रद्धेनुसार योग्य इष्टदेवाची आराधना केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जा सुख आणि समृद्धी प्राप्त होते प्रत्येक ग्रह हे देवतेचे आपले असते आणि त्यांची कृपा मिळवण्यासाठी योग्य श्रद्धा आणि भक्ती आवश्यक असते आपल्या इष्ट देवाची नित्य पूजा मंत्र जप आणि सेवा केल्यास जीवनातील अडथळे दूर होतात आणि आत्मविश्वास मानसिक शांती आणि आध्यात्मिक उन्नती प्राप्त होते आपण आपल्या श्रद्धेने आणि प्रेमाने देवाची उपासना केली तर नक्कीच त्याचा आशीर्वाद आपल्या जीवनावर राहील मला खात्री आहे की या माहितीने तुम्हाला तुमच्या इष्टदेवाची आराधना करण्याचा योग्य मार्ग मिळाला असेल हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा धन्यवाद